श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळ येथे यंदा उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराचा देखावा. शहरातील सायन्सकोर मैदान येथील प्रसिद्ध श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळ यंदा 39वे वर्ष मोठ्या उत्साहात साजरे करीत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही मंडळाच्या वतीने भव्यदिव्य असा देखावा उभारण्यात येणार आहे. यंदा उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर व 12 ज्योतिर्लिंग दर्शनाचा देखावा मंडळाच्या वतीने सादर करण्यात येणार आहे. या देखाव्यामुळे शहरासह जिल्ह्यातील लाखो भक्तांना उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर व 12 ज्योतिर्लिंगाचे शहरातच दर्शन घेता येणार असल्याची माहिती श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. शहरातील नागरिकांनी सहपरिवार मंडळाला भेट देऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष भूषण फरतोळे यांनी केले आहे.
ही पत्रकार परिषद श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळाच्या यावर्षी गणेशोत्सव कसा साजरा करणार आहे याची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. श्री रुक्मिणी गणेशोत्सव मंडळ येत्या दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अमरावतीकरांसाठी उज्जैन येथील महाकाल मंदिराचा देखावा सादर करून हा गणेशोत्सव साजरा करणार आहे. मंडळ गेल्या 38 वर्षापासून विविध देखावे सादर करून अमरावतीकरांची कौतुकाची थाप घेत आलेला आहे. यावर्षी मंडळाचे 39 वर्ष असून यावर्षी उज्जैन येथील महाकाल मंदिराची प्रतिकृतीचा देखावा सादर करण्यात येत आहे. सोबतच सामाजिक उपक्रम म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक मान्यवर व्यक्ती भेटी देतील त्यांना एक बेलाचे झाड देऊन एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे. यावर्षीचे स्वागताध्यक्ष माननीय प्रवीणभाऊ अळसपुरे आणि धनंजयभाऊ बंड हे यावर्षीचे 39 वर्षी हे आहेत. सोबतच अमरावतीमधील या 10 दिवसामध्ये अमरावतीमधील सर्व मान्यवर व्यक्ती आणि आमदार असो किंवा खासदार असो यांच्या सर्वांच्या भेटीगाठी मंडळाच्या वतीने इथे ठेवण्यात आलेल्या आहेत व मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही सांस्कृतिक उपक्रम म्हणून मंडळाच्या वतीने ढोल पथकाचे रामराज्य ढोल पथकाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यावर्षी त्यामध्ये साधारणतः 40 मुलींचा आणि 100 मुलांचे प्रवेश करण्यात आलेले आहे आणि सांस्कृतिक महोत्सव टिकवण्यासाठी आणि मुलांमध्ये एकोपा राहण्यासाठी हे ढोल पथकाची निर्मिती करण्यात आली आहे. याही वर्षी मोठ्या जोमात त्या ढोल पथकाचा सराव करण्यात आला असून यावर्षी विविध मंडळामध्ये ढोल पथकाचे आयोजन करण्यात येणार आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.